नाही, मी म्हणजे संजय जगताप आणि मी अनेक वेळा ह्याचा रिव्ह्यूही घेतलेला आहे, फॉलोअप घेतलेला आहे. आता विद्यमान जे आमदार आहेत शिवतारे बापू यांच्याशीही मी बोलणार आहे, कारण का शेवटी गव्हर्नन्स is continuity. या भागाचा विकास सगळ्यांनी एकत्र मिळून केला पाहिजे. आणि माझी इच्छा आहे की ग्रामस्थाचं जे म्हणणं आहे त्याला प्राधान्य दिलं पाहिजे, हे माझं मत आहे. त्याच्यामुळे पुढच्या आठवड्यात मी सरकारची भेट घेणार आहे, कलेक्टरांची भेट घेणार आहे आणि ग्रामस्थांचे जी इच्छा आहे ती मी सरकार दरबारी सांगणार आहे. मी शिवतारे बापूंचीही याच्याबद्दल सविस्तर चर्चा करीन. संजय जगतापांचंही मोठं योगदान आहे, त्यांचंही मार्गदर्शन आम्ही घेऊ आणि सगळे मिळून योग्य जो मार्ग असेल आणि ग्रामस्थ जोपर्यंत समाधानी होत नाही तोपर्यंत कुठलाही निर्णय होणार नाही.
नाही, असं करता क्रिस्टल फाउंडेशनला चालवण्यास देण्यात येणार आहे.
नाही, माझ्या तरी माहितीत असला कुठला निर्णय आहे, म्हणजे मला तरी कळवण्यात आलं नाही. माझ्या माहितीप्रमाणे सरकारने अजून कुठलाच निर्णय नाही घेतला.
त्या शाळेच्या नावाच्या बदलासंदर्भात ग्रामस्थांच्याकडून मागणी होती, संपूर्ण नाव महात्मा फुलेंचं द्यावं, याच्यावरती काय प्रशासकीय
नाही, मी प्रशासकीय पुढच्या आठवड्यात कलेक्टरांना ह्या सगळ्या खानोडीचे जे जे विकासाचे विषय आहेत याच्यासाठी पुढच्या आठवड्यात मी कलेक्टरांबरोबर बसून ग्रामस्थ, कलेक्टर, मी मी शिवतारे बापूंनाही विनंती करणार आहे, त्यांनीही त्याच्यासाठी यावं. संजय जगतापांनाही मी म्हणणार आहे त्या मीटिंगला यावं, कारण का माझं म्हणणं आहे की हे सार्वजनिक काम आहे, आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून त्याच्यातून ग्रामस्थांचा जोपर्यंत समाधान होत नाही तोपर्यंत आम्ही सगळे प्रयत्न करून त्यांच्या मनासारखा मार्ग काढू.
स्थानिकांना प्रवेश दिला जाणार नाही असं आता ग्रामस्थांच्याकडून विरोध होतोय संस्थेला, स्थानिकांना प्रवेशच मिळणार नाही अशी एकंदरीत चर्चा आहे.
आणि ह्याच्यासाठी आम्ही सगळे पुढच्याच आठवड्यात मीटिंग लावली आहे. त्याच्यामुळे जे जे प्रश्न आज ज्या ग्रामस्थांनी मांडले सगळ्यासाठी पुढच्या आठवड्यात मी स्वतःच आढावा घेणार.
राज्य महामार्गावर एक म्हणजे गेल्या दीड महिन्यामध्ये एकवीस मृत पडलेले आहेत आणि त्या राज्य महामार्गासंदर्भात बऱ्याच वेळा सासवड ते जेजुरी म्हणजे झेंडेवाडी ते जेजुरी आणि जेजुरी ते नेरेपर्यंत जो पायी वळण झालाय तिथपर्यंत साधारणतः एकवीस मृत मृत्यू झाले. त्याच्याबद्दल काय तुम्ही केंद्रीय महामार्गाकडे काय मागणी करणार?
नॅशनल हायवेचा रिव्ह्यू मी स्वतःच वर्षातून चार वेळा तरी महाराष्ट्रात घेते आणि चार वेळा दिल्लीत गडकरी साहेबांच्या मदतीने होते. आणि झिरो ऍक्सिडेंट म्हणजे ऍक्सिडेंट शून्य आपल्याला आपला मतदारसंघ आणि आपलं राज्य आणि देश करण्यासाठी आम्ही सगळेच एकत्र प्रयत्न करतोय. आणि रयत शिक्षण संस्थेची एक खूप मोठी शाळा, सुदामाप्पा त्याचा खूप फॉलोअप घेतात आणि एक मुलांचाही तिथे ऍक्सिडेंट झालाय. विषय अतिशय गंभीर आहे. आपल्याला आठवत असेल की नऱ्यामध्ये जेव्हा जो पुणे सातारा रोड आहे तेव्हा नॅशनल हायवे स्थानिक सगळे माझे सहकारी पदाधिकारी सगळ्याच पक्षाचे लोक आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून गडकरी साहेबांचं मार्गदर्शन घेऊन एक एनजीओ दिल्लीवरून आली होती, त्यांच्या प्रयत्नातून आम्ही तिथे मार्ग काढू शकलो. आता तिथे ऍक्सिडेंट जवळपास शून्य होतं नऱ्याच्या त्या पूर्ण ब्रिजमध्ये. त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी एक टीम वर्क म्हणून आमच्या टीम वर्कला यश तिथे आलंय. तसंच आपल्याला इथेही करावं लागेल आणि आम्ही मार्ग काढून हाही रस्ता, माझा प्रयत्न आहे की बारामती लोकसभा मतदारसंघ ऍक्सिडेंट फ्री म्हणजे आपल्या इथे ऍक्सिडेंट होताच कामा नये, याच्यासाठी जे काय करायला लागेल आपण सगळे मिळून करू.
आवादा कंपनीने हे गायरान खानावळीचं सगळं ॲक्वायरेशन केले आणि आता ग्रामस्थांची मागणी आहे की हे झालं नाही पाहिजे आणि खरं तर विमानतळ ह्याच भागामध्ये होत आहे आणि विमानतळ जर झालं तर पुनर्वसनाचा प्रश्न परत पुढे येणार आहे. तर मग इथलं जर सगळं गायरान जर गेलं तर पुनर्वसनासंदर्भात पुढे दुसरा पर्याय शासनाच्या विचार आहे किंवा तुम्ही काय केंद्राकडे तशी मागणी करणार?
नाही, हा केंद्राचा विषय नाही, जमीन हा राज्याचा विषय होतो. त्याच्यामुळे राज्यात कलेक्टर ऑफिसला पुढच्या आठवड्यातच या सगळ्यासाठी आम्ही स्वतः ह्या सगळ्या ग्रामस्थांना घेऊन जाणार आहे आणि सगळ्यांचं समाधान करून आपण मार्ग काढू. म्हणजे विकासही झाला पाहिजे, पण विकासाबरोबर स्थानिक ग्रामस्थांचाही मान सन्मान आणि समाधान झालंच पाहिजे.
वरडी ताई नाही ताई, विमानतळाबाबत गेले दोन हजार तेरा पासून हे आंदोलन सुरू आहे. मग आतापर्यंत कुठलीच मागणी केली किंवा कुठला पाठपुरावा झालेला नाही का? तुम्ही स्वतः प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कलेक्टर कलेक्टर, मग आतापर्यंत तुम्ही काय फरक घेतला नाही आमचा?
लँड लँड ॲक्विजिशन कलेक्टर करतं, तो अधिकार माझा नाही आणि मी गेले दहा वर्ष सत्तेत नाही, मी विरोधी पक्ष आहे.
मग तुम्ही स्वतः शेतकऱ्यांच्याकडे शेतकऱ्यांनी तुमच्याकडे मागणी केली नाही खासदार या भागात.
हो, पण मग माझी माझी नेक्स्ट कॉम्पिटंट अथॉरिटी कलेक्टर असते. लँड रेकॉर्ड निर्णय प्रक्रियेमध्ये तो सगळा प्रोसेस कलेक्टरचा असतो, लँड ॲक्विजिशनचा. त्याच्यामुळे मी जरी खासदार असले तर लँड ॲक्विजिशन खासदार नाही करत, महाराष्ट्र सरकार करतं कुठल्याही प्रोजेक्टसाठी आणि त्याची कॉम्पिटंट अथॉरिटी ही कलेक्टर असते. त्याच्यामुळे लँड ॲक्विजिशन कोण करतं, कुठलाही प्रकल्प असू दे, मग केंद्राचा असू दे किंवा राज्याचा असू दे, कुठलंही लँड ॲक्विजिशन जिल्ह्यात जेव्हा करतो तेव्हा कलेक्टरच त्याची ऑर्डर काढतो. त्याच्यामुळे कलेक्टरांकडेच या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला मिळतील.
शेतकऱ्यांची अपेक्षा असते बुवा तुमच्या, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, शासन काय आता ह्या लोकांनी काय सांगितलं आम्हाला, शासन काय सांगत आहे, जागा आमची एवढी एक पैशाची पण आम्हाला सांगितलं नाही.
म्हणून तर मी घेऊन चाल म्हणून तर मी घेऊन चालले ना त्यांना कलेक्टर.
मग स्वतः भूमिबद्दल आपण होतच नाही, शाळेच्या भूमीबद्दल आपण स्वतः मग आता आतापर्यंत तुम्ही माहिती तुमच्याकडे असणार असं आमचं म्हणणं आहे.
कुठे होते ना मी, कशाची
शाळेच्या बाबत दूध संबंध शाळेबद्दल
शाळेच्या बाबतीची मला माहितीच आहे, भूसंपादनाचा काहीच इश्यू नाहीये.
कारण तुम्ही आता मला की बाबा शालेय विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना प्रवेश आणि की बाहेर ह्याच्यावर तुम्ही काय सांगितले कलेक्टर विचारू, पण ते त्या परिपत्रकामध्ये सुरुवातीला असायला पाहिजे अगोदर शासनाने एवढं दिलं त्यावेळेस.
कारण का पॉल नाही नाही पॉलि जी पॉलिसी केली आहे दादा, त्या पॉलिसीचे कागद हे सरकारकडे, तिची ओनरशिप सरकारकडे आहे. जे अग्रीमेंट होईल, जेव्हा अग्रीमेंट कुणाबरोबरच झालेला नाही आज, जेव्हा अग्रीमेंट होईल अर्थातच त्याच्यात स्थानिक मुलांना मिळेल. राईट टू एज्युकेशन हे महाविकास आघाडीचं सरकार आणि मनमोहन सिंग साहेबांचं सरकार जेव्हा होतं ना तेव्हा केलेला तो निर्णय. त्यामुळे कुठलीही शाळा या देशात, मग ही असू दे किंवा बाहेर, त्याच्या राईट टू एज्युकेशन त्याला मतदान मीही केलंय. तेव्हा मनमोहन सिंग साहेबांचं सरकार होतं. राईट टू एज्युकेशन आधी कुठल्याही सरकारने आणलेलं नाहीये. स्थानिक मुलांना आरक्षित जागा मिळाली हे राईट टू एज्युकेशनचं बिल, त्याचं क्रेडिट, त्याचा प्रस्ताव हा माननीय बाला तेव्हा कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला, त्याची अंमलबजावणी मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारने केली. त्याच्यामुळे आरटीईच्या सीट अर्थातच ह्याच्यात असणारच, त्या तेहतीस टक्के असणार. प्लस ह्यांना जे स्थानिक पाहिजे त्याचा अग्रीमेंट जे होईल ते महाराष्ट्र सरकारचं शिक्षण खातं करेल. आता ह्या सगळ्या सीओ जिल्हा परिषदनी जो प्रस्ताव पुढे ठेवलेला आहे तो अजून प्रस्ताव त्यांनी पब्लिक केलेला नाहीये. तो जेव्हा त्यांच्या वेबसाईटवर लागेल तेव्हाच आम्हाला प्रपोजल कळेल की सरकारच्या मध्ये काय केलंय, कारण का तो अधिकार शिक्षण मंत्र्याचा आहे. त्याच्यामुळे लँड ॲक्विजिशन करताना कलेक्टरचाच अधिकार लँड ॲक्विजिशनचा असतो आणि जेव्हा कुठलीही शाळा असते त्याचं जे डिझाईन असतं ते राईट टू एज्युकेशन असतं आणि स्थानिक शिक्षण जे मंत्री असतात त्यांचा तो प्रवास प्रस्ताव असतो. तो कुठलाच प्रस्ताव कुठल्याही वेबसाईटवर नाहीये आणि त्याच्यामुळे एव्हरीथिंग is on.
कसं आहे माहिती का, अधिकारी अं, नागरिकांना विचारत नाही की विश्वास घेत नाही. लोकप्रतिनिधी जर माहिती दिली तर त्यांना मिळणार आहे ना.
हो, पण अजून सरकारने निर्णयच घेतला नाहीये ना कुठला. तर निर्णय झाल्याशिवाय विरोध तर करूच आपण, पण आपण विरोध कशाला करतोय? प्रस्ताव तर आला पाहिजे ना सरकारकडून. आपण मागणी केली आणि राईट टू एज्युकेशन मधल्या तेहतीस टक्के सीट्स या राईट टू एज्युकेशन प्रमाणे तर मिळणारच. ओव्हर अँड अबाव्ह that जर हव्या असतील स्थानिकांना तर त्याची चर्चा जेव्हा प्रस्ताव म्हणजे हे कुठल्या मॉडेलमध्ये सीओ जिल्हा परिषद चालणार आहे त्याच्यातच मिळणार आणि अर्थातच प्राधान्य लोकल मुलांना तर मिळणारच ना. It is obvious. फक्त पर्सेंटेज त्याचं किती असेल हा पॉलिसी लेवलचा इश्यू आहे, तर ती पॉलिसी आल्यावर आपल्याला कळेल.
ताई, तुम्ही सरकारच्या विरोधात या लोकांची साथ देणार का? यांच्या आंदोलनात तुम्ही वारंवार सहभागी होऊन हा निर्णय ब- बदलण्यासाठी तुम्ही सरकारला हे केलं पाहिजे.
एक तर इतके दिवस जर ह्यांचा विरोध असता आणि आम्ही रेटलं असतं तर आतापर्यंत एअरपोर्ट नसता का झाला?
पण आता सरकार बदललंय ना, म्हणजे आता
नाही नाही अडीच वर्ष पण आमचं होतं ना महाविकास आघाडीचं सरकार, तेव्हा एवढं तरी ऍक्विजिशन झालं का? तेव्हा पण विरोध होताच ना. त्याच्यानंतर पाच वर्ष पूर्ण संजय जगताप पण मी होतोच ना इलेक्टेड रिप्रेझेंट. गेल्या पाच वर्षात एअरपोर्ट बद्दल किती चर्चा झाली, एवढं तरी ऍक्विजिशन झालं का? कारण का विरोध होता. आमची इच्छा आहे की जे काय व्हावं ते प्रेमाने, विश्वासाने, विन विन, म्हणजे एअरपोर्ट पण झाला पाहिजे आणि स्थानिक लोकांचाही मान सन्मान आदर झाला पाहिजे. त्याच्यामुळे जर आम्हाला रेटून करायचं असतं तर आतापर्यंत झालंच असतं. आणि तुम्हीच म्हणताय तेरा पासून ऍक्विजिशन चाललंय, आपण चोवीस मध्ये आम्ही दोघंच आहोत ना इथे, तेव्हा कुठे काय झालंय?
नाही, आता आता परिस्थिती बदलली ना. आता इथं जसजशा बातम्या येतात ना, रोज दिवसेंदिवस अशी बातमी येते किंवा विमानतळ हे होणारच. मग आमचं म्हणणं आहे की आतापर्यंत जो तुम्ही विरोध अं, केला आणि ती परिस्थिती होती, मग हे
आमचा आम्हाला आमचा विमानतळाला कुणाचाच विरोध नाही, आमची इच्छा आहे.
विमानतळाला विरोध नाही, पण स्थानिकांना विश्वासात घेऊन व्हावं ही जी तुमची भूमिका आहे.
अर्थातच
पण स्थानिकांचा तर इथं विरोध दिसतोय, उद्या यांचा मोर्चा होतोय, मग हे तुम्ही ह्यांच्या पाठीमागे उभं राहावं अशी लोकांची इच्छा आहे.
या सगळे एअरपोर्ट अर्थातच जर अकरा वर्ष उभी राहिले तर आता का नाही उभी राहणार?
आणि दुसरा विषय असा की ज्याप्रमाणे आता शासन हे करतंय तसं पालखी महामार्गाचा विषय आपण सांगितला. पालखी महामार्गाच्या लगतची गाव आहे, कुठलाही त्या ठिकाणी ओव्हर ब्रिज होऊ द्या किंवा शाळा असू द्या, या बाबतीत कुठल्याही प्रकारे पालखी महामार्ग प्रशासन हे स्थानिकांना अजिबात विश्वासात घेत नाही. मग आमचं म्हणणं असं आहे की त्या लोक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि स्थानिक लोक आम्हाला पालखी महामार्ग होतोय हा थोडाफार आमचा पण विकास होतोय त्याच्यात, मग कुठंतरी आम्हालाही समजलं पाहिजे की आम्हाला जो अपेक्षित विकास आहे. आमचे जर तुम्ही रस्तेच बंद केले पूर्णपणे, आम्ही त्या जर एखादा शेतकऱ्याला पैसे दिलेत, मोबदला आलाय, त्याला वाटलं उद्योगधंदा करायचा, तर त्या उद्योगधंद्याचं मी आता पाहिलं काही लोकांनी आमच्याकडे पेट्रोल पंप टाकले, तर पुन्हा एका गुंठ्याला पैसे दिले सहा लाख आणि त्याच लोकांना त्या राष्ट्रीय महामार्गाकडून परमिशन घेताना दहा लाख वीस वीस लाख रुपये ह्यांच्या एनओसीसाठी भरावं लागत आहे. मग एकीकडे द्यायचं आणि एकीकडे परत घ्यायचं हे धोरण योग्य नाही. आणि दुसरं असं की आता त्या टोल बाबत टोलचं काम चालू आहे, लोकांनी जमिनी दिल्या, त्याचे पैसे मिळाले, लोकांची मागणी अशी की टोल बाबत धोरण आत्ताच स्पष्ट करावं स्थानिकांना, नाही तर उद्या परत आंदोलन ह्या ह्या गोष्टी करायला लोकांना इच्छा नाहीये. एक तर चांगला मार्ग झालाय,
नाही, गरज पडत नाही ना, कारण का माझ्या लोकसभा मतदारसंघात पालखी मार्ग इंदापूरला आहे, बारामतीला आहे, दौंडला आहे, सगळे या दोन्ही भागात झालेला आहे. आणि तिथे टोलची कुठे अडचण येत नाही, कारण का जिथे जिथे टोल आहे तिथे केंद्र सरकारचा एक युनॅनिमस रूल आहे देशासाठी की जे लोक पाच किलोमीटरच्या अंतरात राहतात त्यांना स्पेशल पास दिला जातो आणि त्यांना कुणालाही टोल भरावा लागत नाही. हा कायदा केंद्र सरकारने देशासाठी केलेला आहे. त्याच्यामुळे इथलेही पुरंदरमध्येही कुणालाही जो जवळ त्या एरियामध्ये राहतो त्याला टोल भरावा लागणार नाही.
पाच किलोमीटर दोन्ही बाजूला पाच किलोमीटर मध्ये लागणार नाही टोलाचे. मग त्या बाबत त्या बाबत फक्त एक बैठक घेऊन ये ना, लोकांना आम्हाला सर्व्हिस रोड पाहिजे त्या बाबतीत आहे ना, खासदार म्हणून तुम्ही एक त्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाबरोबर बैठक घेऊन
माझा मागच्या आठवड्यात रिव्ह्यू झाला जम्बो,
नाही पण नाही स्थानिकांना तर बोलवा, आम्हाला अपेक्षित काय
स्थानिकांना बोलवलं होता ना, सगळे स्थानिक आले होते. माझ्या फेसबुकवरती मीटिंग आहे, तुमच्यासाठी वेगळी हवी असेल तर तुमच्याकडे लावू.
नाही नाही मी मी एकटा नाही हो, आमच्यात असलेल्या जी गाव आहेत
ह्यांना विचारा ना, हे सगळे येतात ना मीटिंगला.
लोकांच्या संभ्रमात
हा, हे सगळे येतात मीटिंगला.
ऐका ना, ती बैठक होती ना, ती पत्रकारांना पण ह्यांनी स्थानिकांनी सांगितली पाहिजे ना आम्हाला पण.
पुढच्या सांगितली पाहिजे. ठीक आहे, तुम्हाला पुढच्या वेळेला सांगू.
फेर फेर यांना सगळ्यांना सांगू की एक पुढच्या वेळेस जेव्हा आम्ही रिव्ह्यू, माझ्या दर दोन महिन्याला रिव्ह्यू असतो माझ्या सगळ्या, कारण का पालखी महामार्ग मेन सगळा माझ्या मतदारसंघातून गेलेला आहे दोन्ही.
आणि आत्ताच आपण बोलता बोलता एक वाक्य आपण सांगितले की जिल्हाधिकारी आम्हाला पोहोचणार नाही, आमचं ऐकणार नाही. मग आमचं असं म्हणजे असे विषय आहे की तुम्ही बारामती मतदारसंघ जो लोकसभा मतदारसंघ आहे प्रत्येक तालुका वाईज तुम्ही एक दोन तीन लोकांच्या कमिटी करून त्या लोकांना तुमचे प्रतिनिधी म्हणून असं एक जाहीर धोरण करावं की जेणेकरून.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, आप्पा पण इन्व्हायटेड असतात. दर महिन्याला बारा महिने बारा कलेक्टरकडे मीटिंग असतात, ओपन हाऊस असतो, विचारा हे सगळे येतात त्या मीटिंगला, सगळे मोठे नेते, म्हणजे जेव्हा असतात तेव्हा शंभर लोक असतात. ज्याला शक्य आहे तो या.
फाईल आधी जाते आणि कलेक्टरकडे चार पाच तास मीटिंग चालते. आत्ता झाली मागच्या आठवड्यात.
आमचं म्हणणं ऐका ना, तुम्ही असावंच असं नाही, पण तुमचे
नाही नाही मी असल्याशिवाय मीटिंग होत नाही.
नाही नाही, ताई पाहिजेतच.
प्रतिनिधी म्हणून यांनी जरी गेलं यांनी जरी गेलं तरी कामं झालीच पाहिजेत लोकांची, ही आमची इच्छा आहे.
हो, होतातच ना, होतातच ना. आत्ता चार वाजता हो, पण आप्पांना कधी कलेक्टरला नाही म्हणजे विचारा, इथे
आपण म्हणजे आता बोलतो बोलतो आम्ही
नाही नाही, मी जातो त्यांच्याबरोबर.
बसलेत आप्पा, विचारा.
हा विषय उद्याचा गंभीर
मायनस कलेक्टर
आता पंधरा तारखेला मिटिंग होती कलेक्टर.
असल्यामुळे
आत्ता आत्ता चार वाजता बारामती लोकसभा मतदारसंघाचे रिव्ह्यू चालू आहे चार वाजता, आणि आप्पांना विचारा, आप्पा समोर आहे.
आपा ऐका ना, तुम्ही आज ऐका, आम्ही जे जे विषय मांडणार तुम्ही सक्षमतेने त्या ठिकाणी हे केलं पाहिजे.
आपली ताई होती ना आता पंधरा तारखेला. मांडणार मांडणार मांडू.
हो, पण कलेक्टर यांना कधी नाही म्हणलंय.
आणि मीटिंग असेल तेवढंच बोलू ना, मीटिंग असेल तेवढंच तुम्हाला बोलून घेऊ.
तुमचा करा नदीचा विषय त्या दिवशी प्रखरपणे मांडलाय.
तुमचे विषय आहेत ना,
नाही नाही ऐका ना, करा नदीचा विषय मी मांडतोय, गेले पाच वर्ष झालं मांडतोय. बारामतीला ताई आमचं म्हणणं स्पष्टपणे मी सांगतो की बारामतीला एकदा महापूर आला तर दोन्ही बाजूला तटबंदी झाल्या चांगल्या प्रकारे आणि आमचं गाव त्या ठिकाणी वाहून जाईल असा प्रश्न आम्ही वारंवार मांडतोय. आपण निधी दिला पण आपला निधी फक्त दहा लाख रुपयाला, दहा लाखामध्ये ताई अगदी दहा ते पंधरा मीटर काम होतंय. म्हणजे लोक पण ज्यावेळेस विचारतात त्या टायमिंग लोकांचं
मी काल पीडब्ल्यूडी मध्ये गेले होते, तुमच्या माहितीसाठी सांगते. पीडब्ल्यूडी ने मला असं सांगितलं, आमच्याकडे पैसेच नाही, मी पुढच्या आठवड्यात आंदोलन करणार, कारण का माझ्या लोकसभा मतदारसंघातली पीडब्ल्यूडी ची सगळी कामं थांबलेली आहेत, असं माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि चाळीस हजार कोटी रुपयाचा निधी हा पीडब्ल्यूडीचा पेंडिंग आहे. कॉन्ट्रॅक्टर्स आंदोलन करतायत, तुम्ही पाहिलं असेल ना ते.
आत्महत्या
नाही नाही
मी स्वतः आंदोलन करते.
ते कुठल्याच खात्याला निधी नाहीये. आपण इरिगेशन डिपार्टमेंटला आम्ही गेलो, इरिगेशन डिपार्टमेंटला जेव्हा शीतला नदीचा विषय सांगितला ताई आम्ही, त्या टायमिंगला त्यांनी सांगितलं करा नदीची ब्ल्यू लाईन आणि रेड लाईन फायनल झाली नाही. तर का झाली नाही? तर त्याच्यासाठी अडीच लाख रुपये निधी लागतो फक्त. तर तो निधी सुद्धा आमच्याकडे शिल्लक नाहीये, त्याच्यामुळं तो प्रस्ताव शासन दरबारी पाठवलाय. म्हणजे हा ते या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं, तर त्याचे
अडीच लाख रुपये
सर्वे सर्वे करा.
ते सुद्धाही नाही.
सर्वे करायचा, सर्वे
सर्वे करायला अडीच लाख रुपये नाही आहेत असं तुम्हाला सांगितलं.
असं इरिगेशनचं ऑफिस स्वारगेटला.
हे पत्र लगेच तयार करा आणि सांगा आम्हाला सर्वे पाहिजे, उत्तर येते ऑफिशियली आपल्याला पैसे नाही.
आणि तुमचं विषय होता, तुम्ही पाठवलाय पाठवलाय तुमचं.
ऐका ना बाबा, तुम्ही पाठवलाय मान्य हो.
नाही नाही, एक मिनिट, एकोणतीस तारखेला मी कलेक्टरला भेटणार आहे ना, तेव्हा तुम्हाला जर शक्य असेल तेव्हा
हा
शक्य असेल तर येईल.
या.
येईल ना तो.
आपण इरिगेशनचे लोक मी बोलून घेते आणि त्या दिवशी हा मार्ग काढू.
नाही, जिल्ह्यावर यात्रा अतिवृष्टी ते नारायणपूर नारायणपूर पासून ते सगळे वाहून गेले ना, तिथून सगळी कामं प्रलंबित आहेत संपूर्ण.
कशाच्या
त्याच्यात काही काय होतंय, त्याच्यामध्ये आपत्ती व्यवस्थापनचं एक पत्र येतं, ज्यावेळेस पूर येतो ना त्या टायमिंगला पत्र येतं, ते पत्र मी घेऊन प्रत्येक ठिकाणी फिरलो आणि त्याच्यामध्ये केंद्राचा सरकारचा राखीव निधी आहे, फक्त इथून प्रस्ताव झाला अपेक्षित आहे असं सांगितलं जातं. पण इथं कुठलं डिपार्टमेंट एवढं उदासीन आहे की अजिबात प्रस्तावच करत नाहीत आणि प्रस्ताव पुढे जात नाहीत आणि निधी काय मला मिळत नाही.
हा कुठला निधी मागितलेला आहे आणि कसा आला नाही ते बघून घेते मी लगेच.
आपत्ती व्यवस्थापन
आपत्ती व्यवस्था असाच पाहिजे.
दिला आपण परवा कलेक्टरने दिले तुमचं पत्र.
परवा भेटलो तेव्हा दिलाय ना आपण. नाही नाही, पण याचा फॉलोअप करू ना लगेच.
हो दिलंय मागचं. हा
एकोणतीस ला आपण जाऊ तेव्हा त्यांना एकोणतीसची आपली मीटिंग जी आहे ना
हो त्यांना पाठवलं ना योगेश, तुम्हाला पाठवलंय
त्याच्यामध्ये घ्या.
त्याला बोलून घेऊ.
मी.
आणि ताई, दुसरा विषय,
आपण दिवस थांबून.
एकोणतीसला न विसरता कलेक्टरच्या मीटिंगला बोलवते.
लोकांना कसा त्याचा लाभ होईल त्यासाठी प्रयत्न व्हावा.
आता तुमचं झालं, मी तुम्हाला सांगते, मी स्वतः पार्लमेंटमध्ये हा इश्यू रेस केलेला आहे. सी आर पाटील त्याचे आता मंत्री आहेत. आधी राजस्थानचे मंत्री होते गजेंद्र सिंग. एक तर मी माझ्या लोकसभा मतदारसंघाची ऑफिशियल पत्र लिहून केंद्र आणि महाराष्ट्र सरकारला माझ्या लोकसभा मतदारसंघाचे आणि राज्याची, महाराष्ट्र राज्याची श्वेतपत्रिका जलजीवन मिशनची काढावी अशी मागणी मी स्वतः केलेली आहे. पत्र लिहूनही केलेली आहे आणि पार्लमेंटमध्ये मी स्वतः बोलले त्याच्याबद्दल. ते दोन्ही झालेले आहे. त्याच्यानंतर मी एकटीच नाही, अनेक असे खासदार आहेत ज्यांच्या सगळ्यांचं एकच मत आहे की Jal Jeevan Mission has failed us. आमचं कुणाचंच म्हणजे माझ्या एकटीचं मत नाही आहे, सगळ्या खासदार आणि अनेक भारतीय जनता पक्षाचेही खासदार आहेत ज्यांनी हा इश्यू पार्लमेंटमध्ये रेज केलाय की जिथे सोर्स नाही, जिथे सोर्सच नाही तिथे तुम्ही का पैसे खर्च केले? तुमच्या घरापर्यंत सोडा, गावापर्यंत सोडा, त्या एरियामध्ये पण पाणी कुठे नाहीये तरी बाहेर पाईपलाईन्स टाकल्या, त्याचा एंड रिझल्ट शून्य आहे. त्यामुळे जलजीवन मिशनची इन्क्वायरी हे सगळं आम्ही बोलून बोलून विचारून विचारून त्याचा सगळं आम्ही केले. तुम्ही म्हणता तसं
तुम्ही याच्या संदर्भात आहे ना, जर शासन त्याला हे करत नसेल तर जन आंदोलन करा, आम्ही तुमच्या बरोबर आहे.
ठीक आहे, जन आंदोलन करू, चांगली सूचना आहे, चांगली सूचना आहे, एकदम चांगली सूचना आहे.
तुम्ही काम तुम्ही स्वतः बंद करा.
हा जर तुमची तयारी असेल तर तुमच्या गावाचा जर तुम्ही मला डेटा दिला, म्हणजे हार्ड डेटा होईल तो तो हार्ड डेटा मी विथ नंबर्स यावेळेस, कारण का बजेटमध्ये तर जलजीवन मिशनला पैसे देणारच, सरळ जलजीवन मिशनचा हा मुद्दा विथ डेटा की बाबा हे बघा तुम्ही एवढं म्हणताय ना देशात, हे एकच उदाहरण द्या, या गावामध्ये असे असे तुम्ही पैसे खर्च केलेत, असे असे तुम्ही म्हणताय, तुमचा डेटा दाखवताय, पण हे वास्तव नाही, हे त्याचं वास्तव आहे.
नाही, डेटा आहे की मी आपण डेटा दाखवला,
हा
दिलाय त्याला आपण दिलंय.
कोल्हेंना डेटा दाखवला आहे.
नितीन यांना फोन करा, त्यांच्या गावामध्ये व्हिजिट करून डेटा करून त्याचा डेटा गावात त्या ग्रामसेवकाकडून कलेक्ट करून त्याची एक दोन तीन मिनिटाची फिल्म करा, ती आपण ट्वीट करू सरकार.
ताई, त्याला जोडून एक प्रश्न असा आहे, जलजीवन हे
निळूंचं पण एक तसंच, निळूंचं पण तसंच.
तुम्ही कुठलंही एक सॅम्पल गाव घ्या ना, तुम्ही म्हणाल ते गाव,
नाही, ते आता ते त्यांनी जास्त हे केलंय, ह्यापेक्षा ह्याच्याकडे आहे ते.
नाही नाही, त्यांचंच गाव घेऊ ना,
हो.
त्यांचंच गाव घ्या,
दे ना, दे डेटा दे.
जलजीवनला नाही, जलजीवनला जोडून एक प्रश्न आहे.
त्यांचा नंबर घ्या आणि त्यांच्या थ्रू करू.
जलजीवन म्हणजे पुरंदर तालुक्यामध्ये एक प्रचंड भ्रष्टाचार झाला असा आमसभेमध्ये पण विषय झाला होता आणि त्याच्यामध्ये भ्रष्टाचार एकाच लाईनीमध्ये दोन दोन पाईप टाकले, तर त्याच्या संदर्भात काही चौकशी तुम्ही मागणी करणार आहे का?
अरे मी जलजीवन मिशनची माझ्या मतदारसंघाची आणि राज्याचीच मागितली आहे.
श्वेतपत्रिकाच काढा, श्वेतपत्रिका, श्वेतपत्रिकाच काढा म्हणून भ्रष्टाचार.
श्वेतपत्रिका म्हणजे काय, हेच कव्हर होतं ना त्याच्यात. श्वेतपत्रिका मागितली आहे मी, भ्रष्टाचार त्याच्यात बियॉन्ड आहे, सगळंच कव्हर होतं श्वेतपत्रिकेत.
ताई, शंभर कनेक्शन आमच्याकडे दिले असं दाखवलं, म्हणजे एकही कनेक्शन आमच्याकडे मिळणार नाही. मिळून
मी श्वेतपत्रिका म्हणून तर मागितली जलजीवन, मी तर पहिली कोणी मागायच्या आधी आहे.
एकशे बारा कनेक्शन आहेत.
दिलेत ऑलरेडी आणि आमच्याकडे एकही कनेक्शन दिले.
कम्प्लीट एवढा पैसा आला ना सगळा, आणि सरकारने मॅच केला तो महाराष्ट्र सरकारने पन्नास पन्नास टक्के.
काही पुरंदर पुरंदर
बोलून बोलून थकलो.
गावगावाची कामं.
झाली परवाच दिवशी पुरंदर ऊसाची मीटिंग झाली.
कारण काय माहितीये का, रब्बीतली सगळी पिकं अंतिम टप्पे एक एक दोन.
पाण्याची गरज आहे. याला पाणी पुरंदरला नाही.
तुम्ही होता की परवा पुरंदर उपसा योजनेचा रिव्ह्यूला हे होते ना?
त्यांना सांगितलं बोगस कनेक्शन बंद करतो म्हणून.
कारण पाणी नाही मिळालं तर पिकं जाते.
झाली, परवाच मीटिंग झाली.